खोलापूर ते खालकोनी रस्त्याचे डांबरीकरण काम होत असल्याने हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे चित्र दिसून येत आहे. डांबरीकरण रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाचे डांबर, गिट्टी साहित्य वापर होत असल्याचे ग्रामस्थांच्या लक्षात येताच संतप्त गावकऱ्यांनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला डांबरीकरणाचे काम बंद करण्यास सांगितले.
इथं जो रस्ता चालू आहे खालकुनी ते खोलापूर, इथं आम्ही कालपासून हजर आहे. कालसुद्धा म्हटलं आम्ही की साहेब डांबर कमी होते हो रोडवर, तर साहेबांनी दुर्लक्ष केलं त्याच्यावर. त्यानंतर प्रशासनाचे माणसं आले आणि त्यांना काल साहेब पण हजर होते. त्यानंतर साहेब हजर असताना आम्ही साहेबांनासुद्धा दाखवलं. साहेब म्हणत होते की रविवारी काम बंद राहणार आहे आणि आम्ही सकाळी 9 वाजता रोडवर आलो तर आम्हाला मशीना चालू दिसल्या. आम्ही त्या मशीना थांबवून ठेवल्या. थांबवून ठेवल्यावर साहेबांना परत बोलावलं. आज रविवारी काम बंद होतं म्हणत, काम कसं चालू झालं? तर साहेब म्हणत होते आम्हाला माहीत नाही आहे. तर साहेब आल्यावर आता साहेबासंग बोलणं चालू होतं. काम जसं आम्हाला पाहिजे होतं तसं काम झालं नाही आहे. जसं आम्हाला काम पाहिजे तसं काम झालेलं नाही आहे. आमची मागणी अशी राहणार आहे की बा जे मटेरियल जे आहे ते चांगलं आणा आणि चांगलं मटेरियल टाका.
माल मटेरियल चांगलं टाका.
आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी करून काम उत्कृष्ट दर्जाचे करण्यात यावे अशी मागणी वैभव रोराडे, योगेश रोराडे, शुभम रोराडे, गोलू गाडे, सौरभ रोराडे आदी गावकऱ्यांनी केली आहे.